हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शुक्रवार पाच डिसेंबरच्या एपिसोडमध्ये आजपर्यंतचा सगळ्यात भारी ट्विस्ट आलाय. आपल्या सर्वांची जी इच्छा होती, सखीची जी इच्छा होती, ती इच्छा आता पूर्ण होणार आहे. सखी चक्क लग्नानंतर कान्हाबरोबर सखी सदन चाळीमध्ये राहायला जाणार आहे. मग हे सगळं घडलं तरी कसं? तर मैत्रिणींनो, आजच्या एपिसोडमध्ये सखी ही शुद्धीवर आली. सरकारने तेजस्विनीच्या मदतीने तिला रक्त दिलं आणि हे रक्त मिळाल्यानंतर सखी शुद्धीत आली. सखी ही आता तिच्या घरी येणार आहे, म्हणजे सरकारच्या घरी येणार आहे. आणि घरी आल्यानंतर सखी पुन्हा एकदा सरकारला टोमणे देईल की तुझ्या या सोन्याच्या पिंजऱ्यापेक्षा सखी सदन चाळीमध्ये खूप प्रेमाची माणसं आहे आणि तेथे मी लवकर रिकवर होईल. सरकारने या संधीचा फायदा घेतला आणि सखीला चॅलेंज दिलं की फक्त एक महिना तू माझा एकही रुपया न वापरता, या प्रॉपर्टीची मदत न घेता त्या सखी सदन चाळीमध्ये राहून दाखव. जर तू राहू शकली तर तू जे म्हणशील ते, आणि जर तुला नाही राहता आलं तर मग तुला कान्हाबरोबरचं लग्न मान्य करावं लागेल आणि त्यानंतर ही संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर करावी लागेल, या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या कराव्या लागतील. सखीने हे चॅलेंज मान्य केलंय. म्हणजेच सखी आता कान्हाबरोबर चक्क सखी सदन चाळीमध्ये राहायला जाणार आहे. पुढील एक महिना ती या चाळीत राहणार आहे. तर मैत्रिणींनो, हा खरंच खूप भारी ट्विस्ट आहे. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच सरकार ही तेजस्विनीला घेऊन I C C यूमध्ये येते, जेथे सखीला ठेवलेलं असतं, तिच्यावर उपचार सुरू असतात. तेव्हा सरकार ही तेजस्विनीला म्हणते, आता मी तुला येथे घेऊन आली आहे, पण तू काहीच तुझ्या मुलीला पाहायचं नाही आणि फक्त रक्त द्यायचं आणि गुपचूप आपल्या ठिकाणी जायला निघायचं. पण तेजस्विनी ही सरकारला विनंती करते, मनस्विनी मला माझ्या मुलीला एकदा पाहू दे, मी तिला डोळे भरून पाहून घेते, त्यानंतर आयुष्यभर मी तुझ्या कालकोठडीत राहायला तयार आहे. पण सरकार त्यासाठी परवानगी देत नाही आणि तेजस्विनीला म्हणते, नाही, तुला तुझ्या मुलीला पाहता येणार नाही, तू आधी रक्त दे. आणि ती आपल्या नर्सला सांगते. नर्स तिला बेडवर झोपवते आणि तिचं रक्त घेऊ लागते. सरकारचं तेजस्विनीवर बारीक लक्ष असतं. I C C यूमध्ये एक पडदा असतो, दोन बेड असतात. एका बेडवर सखी ॲडमिट असते तर दुसऱ्या बेडवर तेजस्विनी असते आणि तिचं रक्त घेतलं जात असतं. पण या दोघींमध्ये एक पडदा असतो आणि या पडद्यामुळे तेजस्विनीला सखीला काही पाहता येत नाही. मैत्रिणींनो, खरंच हा सीन खूप इमोशनल आहे, कारण तेजस्विनी ही सखीची खरी आई आहे. अनेक वर्षांपूर्वी तिने सखीला लहान असताना पाहिलं होतं, पण त्यानंतर मनस्विनीने सरकार बनून तेजस्विनीची जागा घेतली आणि मग तेजस्विनीला कालकोठडीत ठेवलं. याचा अर्थ सरकारमुळेच तेजस्विनीला कधीही आपल्या मुलीला पाहता आलं नाहीये. तेजस्विनीला फक्त लहानपणीचा सखीचा चेहरा आठवतो, पण आता सखी मोठी झालीये, सखी कशी दिसते हेच तिला माहीत नाहीये. आणि या दोघींमध्ये एक पडदा असतो. या पडद्यामध्ये थोडी फट असते, थोडी जागा असते, ज्यातून तेजस्विनीला सखी दिसत असते, पण तिचा चेहरा तिला स्पष्ट दिसत नाही. आणि एका आईची आपल्या मुलीला पाहण्यासाठीची धडपड सुरू असते. ती रक्त देत असताना सखीला पाहण्यासाठी कधी उठून बसण्याचा प्रयत्न करते, कधी वाकून पाहते. एकूणच हा सीन खूप इमोशनल आहे. तुमच्याही डोळ्यात नक्कीच पाणी येईल एवढं मात्र नक्की. पण सरकारचं मात्र बारीक लक्ष असतं. ती नर्सला इशारा करते की तिला सखीला पाहू द्यायचं नाही. इकडे सखी ही निश्चित पडलेली असते, बेशुद्ध पडलेली असते, जीवन आणि मृत्यूच्या दरम्यान झुलत असते. तर तिची आई, तिची खरी आई तिला रक्त देऊन तिचा जीव वाचवत असते, पण आपल्या मुलीला पाहण्याची तिला परवानगी नसते. डोळे भरून एक झलक पाहण्याची सुद्धा परवानगी नसते. तेव्हा तेजस्विनी खूप इमोशनल होते, रडू लागते, तिच्या डोळ्यातून पाणी येतं. तिला आठवतं की जेव्हा सखी लहान होती, राघव आणि ती सखीला सखी सदन चाळीत घेऊन जायचे. नंतर सरकार ही त्यांच्या आयुष्यात नव्हती, तर त्यांचं कुटुंब किती खुश होतं. सरकार ही आल्यानंतरच त्यांच्या आयुष्याचं इतकं मोठं नुकसान झालंय, सगळ्यांची ताटातूट झाली आणि उद्ध्वस्त त्यांचं आयुष्य झालंय. तेजस्विनीला आठवतं की लहानपणी तिने सखीला उटणं लावलं होतं. ती या कपड्यातून, या फटीमधून सखीला पाहण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिला सखी काही नीट दिसत नाही, तिचा चेहरा पूर्णपणे दिसत नाही. सखी आणि तेजस्विनी या मायलेकी एकमेकींच्या इतक्या जवळ असतात, परंतु तरीही त्यांची भेट होत नाही आणि तेजस्विनीला आपल्या मुलीला डोळे भरून पाहता सुद्धा येत नाही. खरंच हा सीन तुमच्या डोळ्यात नक्कीच पाणी आलेल. तर इकडे I C C यूच्या बाहेर सगळेजण टेन्शनमध्ये बसलेले असतात. किरण कान्हाजवळ येतो आणि म्हणतो, कान्हा तुला सरकारचं वागणं हे संशयास्पद वाटत नाहीये का? कान्हा विचारतो, काय झालं? किरण म्हणतो, आधी तर त्यांनी सखीला आपलं रक्त देण्यास नकार दिला आणि मग थोड्या वेळाने त्या तयार झाल्या. हे सगळं खूप संशयास्पद आहे. कान्हा म्हणतो, आहे तर खरं, पण सध्या माझं त्याकडे लक्षच नाहीये. सखी ही लवकरात लवकर कशी बरी होईल, तिचा जीव कसा वाचेल, मी याकडेच लक्ष देतोय. या सगळ्या गोष्टींचा माझ्या मनात विचारसुद्धा नाहीये. तेवढ्यात सरकार ही आतमध्ये असते. तर गौतमच्या डोक्यात काहीतरी येतं आणि तो चक्क I C C यूचा दरवाजा वाजवतो. सरकार खूप चिडते आणि म्हणते, सगळं ठीक सुरू आहे, मग कोण दरवाजा वाजवतोय? ती नर्सला इशारा करते. नर्स ही दार उघडते आणि विचारते, काय? तर गौतम म्हणतो, सरकारने दिलं का नाही रक्त, सगळी प्रोसिजर झाली की नाही? तर नर्स सांगते, हो त्यांचं रक्त आम्ही घेतोय. तर गौतम हा आतमध्ये डोकवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, मला पाहू द्या ना आतमध्ये तुम्ही काय करताय. नर्स खूप घाबरते आणि सरकारकडे पाहते. सरकार दाराच्या मागे लपलेली असते.
सरकार तिला इशारा करते. ही नर्स गौतमवर खूप ओरडते आणि म्हणते, तुम्ही आम्हाला का डिस्टर्ब करताय, आमच्या कामात का व्यत्यय आणताय, आम्ही आमचं काम करतोय ना, तुम्ही आतमध्ये येऊन का करणार आहात, जा इथून. आणि हा आरडाओरडा ऐकून कान्हा पुढे येतो आणि विचारतो काय झालं. तर नर्स त्याला सांगते, तुम्ही यांना इथून घेऊन जा, त्यांना आतमध्ये यायचंय, आम्ही काय करतोय ते पाहायचंय, आम्ही येथे पेशंटची काळजी घ्यायची की नातेवाईकांना सांभाळत बसायचं, यांना हे कळत नाही का? तेव्हा कान्हा हा गौतमला समजावून सांगतो, काका त्यांना त्यांचं काम करू द्या. गौतम चिडून तेथून निघून जातो. नर्स पुन्हा दरवाजा लावून घेते. तर सरकार ही खूप चिडलेली असते, पण तेजस्विनीची मात्र धडपड सुरूच असते आपल्या मुलीचा चेहरा एकदा पाहण्यासाठी, तिला पाहण्यासाठी. पण तिच्या नशिबी हे सुख नसतं, हे भाग्य नसतं. आपल्या मुलीचा जीव तर ती वाचवते, पण तिला एकदा पाहण्यासाठी ती तडफडत असते आणि तिचा हा तडफडाट पाहून सरकारला मात्र खूप विकृत आनंद होत असतो, ती खूप खुश असते. तर इकडे परशुराम हा मीनाक्षीला कॉल करतो. मीनाक्षी विचारते काय झालं. परशुराम तिला सांगतो, ही सरकार खूप विचित्र बाई आहे. आधी तर तिने सखीला रक्त देण्यास नकार दिला, मग कुठेतरी बाहेर निघून गेली, थोड्या वेळाने परत आली आणि रक्त द्यायला तयार झालीये. मीनाक्षी म्हणते, नक्कीच तिचा काही ना काहीतरी हेतू असेल, कारण ते एक नंबरची कपटी बाई आहे. तिने असं केलं याचा अर्थ तिला सखीकडून काहीतरी हवं असेल म्हणून तिने असं केलं. तुम्ही तिच्याकडे बारीक लक्ष ठेवा. परशुराम सांगतो, मी लक्ष ठेवू नये, पण तिचं नेमकं काय चाललंय हेच कळत नाहीये. इकडे सखी ही बेशुद्धच असते आणि तेजस्विनी तिला रक्त देते. ती बेडवरून उभी राहते आणि ती म्हणते, फक्त एकदा मला माझ्या मुलीला पाहू दे. पण सरकार त्यासाठी नकार देते आणि म्हणते, नाही, तुला नाही जमणार तिला पाहायला, आता गुपचूप आपल्या ठिकाणी जायचं, येथे जास्त रेंगाळायचं नाही आणि आता तू बाहेर जाणार आहे. जर तू तुझ्या त्या दारुड्या दिराजवळ थोडी रेंगाळली किंवा त्या म्हातारड्या दाभड्या मावशीजवळ थांबली ना, तर माझ्या माणसांना मी इशारा करेल आणि ते तुझ्या मुलीचा जीव घेतील, मग तुला तिला पुन्हा कधीच जिवंत पाहता येणार नाही. तेजस्विनी खूप दुःखी होते. ती विनवणी करू लागते की मला एकदा माझ्या मुलीला पाहू दे, माझ्या डोळ्यासमोर फक्त तिच्या लहानपणीचा चेहरा आहे, पण ती आता मोठी झाल्यावर कशी दिसते हे मला माहीतच नाहीये. फक्त एक मिनिट मला तिला पाहू दे, मी डोळे भरून तिला पाहील आणि तिचा चेहरा माझ्या डोळ्यामध्ये साठवून ठेवेल. मग आयुष्यभर मी तुझ्या कालकोठडीत राहायला तयार आहे. मनस्विनी प्लीज मला माझ्या मुलीला पाहू दे. असं म्हणून तेजस्विनी ही मनस्विनी समोर सरकारसमोर विनंती करते, हातपाय जोडते, परंतु सरकार त्यासाठी नकार देते आणि म्हणते, मला तुझी खूप दया येते तेजस्विनी, पण मी तुझी मदत नाही करू शकत, तू तुझ्या मुलीला नाही पाहू शकत.
सरकार ही खूप विकृत आहे. मैत्रिणींनो, इतकी विकृत बाई आजपर्यंत आपण कधीच पाहिली नसेल. तेजस्विनी तिची सख्खी बहीण आहे, पण आपल्या सख्ख्या बहिणीला तिच्या मुलीला एक झलकसुद्धा पाहू द्यायला ती तयार नाहीये. जर तेजस्विनीने सखीला पाहिलं तर कोणता आभाळ कोसळणार आहे, काय मोठा फरक पडणार आहे, पण सरकार यासाठी तयार होत नाही. तेजस्विनी तिच्यासमोर हात जोडते आणि म्हणते, प्लीज मला एकदा माझ्या मुलीला पाहू दे. सरकार म्हणते, ठीक आहे, जाऊन पहा. तेजस्विनीला खूप आनंद होतो आणि ती सखीला पाहायला जाऊ लागते. तेवढ्या सरकार एका वॉर्डबॉयला हाक मारते, रघु. रघु लगेच येतो आणि चक्क तेजस्विनीच्या डोक्यावर बंदूक रोखतो. त्यामुळे तेजस्विनी खूप घाबरते. तेजस्विनी या रघुच्या समोर सुद्धा हातापाया पडू लागते, मला एकदा माझ्या मुलीला पाहू दे, मी येथून निघून जाईल, काही नाही बोलणार, फक्त एकदा मला पाहू दे. परंतु रघु हा सरकारचा गुलाम असतो, तो सुद्धा काहीच बोलत नाही. सरकार नर्सला इशारा करते. नर्स तेजस्विनीचा हात पकडते आणि तिला बाजूला ओढते. सरकार म्हणते, अरे रे, तुला तुझ्या मुलीला पाहायचंय का? पण नाही पाहू शकत. आणि जर तू तुझ्या मुलीला पाहण्याचा प्रयत्न केला ना तर मी तुला वचन देते की मी तुझ्या मुलीला मारून टाकेल आणि यानंतर तू पुन्हा कधीच तुझ्या मुलीला जिवंत नाही पाहू शकणार. पाहिली ना माझी माणसं सगळीकडे, ते फक्त माझ्या एका इशाऱ्याची वाट पाहतात. मी इशारा करेल आणि ते तुझ्या मुलीचा गळा दाबतील, तुझ्या मुलीच्या डोक्यात गोळ्या घालतील, मग तुला तुझ्या मुलीला पुन्हा कधीच जिवंत पाहता येणार नाही. आता गुपचूप मास्क घालायचा आणि निघायचं इथून. तेजस्विनी खूप दुःखी होते, रडत असते. एका आईची आर्तहाक सरकारला मात्र ऐकू येत नाही. आज जरी सरकारकडे एवढी पावर असली की ती तेजस्विनी आणि सखीला दूर करते, पण एका आईचा तळटात हा नक्की त्या सरकारला लागणार आहे आणि सरकारचे असे वाईट हाल होतील की तुम्ही पाहतच राहाल. मैत्रिणींनो, खरंच हा सीन खूप इमोशनल आहे. म्हणजे एकूणच या मालिकेमध्ये सरकारसारखी विकृत बाई आहे जी ज्यामध्ये दया, माया, प्रेम नावाची गोष्ट नाहीये, तिला फक्त पैसा आणि सत्ता हवी आहे. तर दुसरीकडे तेजस्विनीसारखी एक खूप चांगली बाई आहे, आई आहे, जी आपल्या मुलीसाठी काहीही करू शकते. आपल्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी ती आयुष्यभर काल कोठडीमध्ये सुद्धा राहायला तयार आहे. आणि या दोन्ही भूमिका एकच अभिनेत्री करतीये आणि तिचा अभिनय खरंच खूप भारी आहे. तिची ॲक्टिंगची दाद द्यायला हवी. नर्स ही लगेचच तेजस्विनीला हाताला धरून बाहेर घेऊन जाऊ लागते. तेजस्विनी तिची विनवणी करत असते, मला माझ्या मुलीला एकदा पाहू दे, प्लीज प्लीज. परंतु ही नर्स तिला सखीजवळ जाऊच देत नाही आणि सखी ही बेशुद्ध पडलेली असते. ज्या आईच्या प्रेमासाठी मागील इतक्या वर्षांपासून ती तरसते, ती आई तिच्यापासून अवघ्या काही फुटांच्या अंतरावर आहे, पण त्या आईचं तिला काहीच माहीत नाहीये. त्या आईचे शब्द, तिची विनवणी, तिचं रडणं सखीच्या कानापर्यंत पोहोचतच नाहीये.
तर बाहेर कान्हा खूप टेन्शनमध्ये आहे. सखीला बरं वाटेल की नाही, सखीचा जीव धोक्यात आहे काय याची भीती त्याला वाटत असते. त्याच वेळेस त्याला आठवतं की लग्नाच्या एक दिवस आधी सखी किती खुश होती. त्याला म्हणाली होती की तुझ्यामुळेच मी सरकारच्या या सोनेरी पिंजऱ्यातून बाहेर जातीये आणि आता माझी ओळख बदलली आहे. आजनंतर मी सखी कान्हा महाडिक आहे. हे सगळं त्याला आठवतं आणि तो खूप दुःखी होतो. तेवढ्यात सरकार तेजस्विनीला घेऊन बाहेर येते. कान्हा तिच्याजवळ येतो आणि विचारतो, सरकार दिलं का तुम्ही सखीला रक्त? सरकार सांगते, हो मी रक्त दिलंय आणि आता सखी आउट ऑफ डेंजर आहे, घाबरण्याची काही गरज नाहीये. तुम्ही सगळ्यांनी उगाच इतका मोठा इश्यू क्रिएट केला. मी सखीला रक्त द्यायला तयार नव्हते कारण मला काही मेडिकल इश्यूज होते. मी माझ्या डॉक्टरांबरोबर कन्सल्ट केलं, त्यांना सल्ला विचारला, त्यांनी मला परवानगी दिली आणि मग मी सखीला रक्त दिलं. पण तुम्ही सगळ्यांनी उगाचच मला व्हिलन ठरवलं. तेजस्विनी हे सगळं पाहत असते, परंतु सरकारने तिला वॉर्निंग दिल्यामुळे ती काहीच बोलत नाही, स्वतःच्या चेहऱ्यावरचा मास्कसुद्धा बाजूला करत नाही. पण त्याच वेळेस कान्हाला दिसतं की तेजस्विनीच्या हाताला पट्टी लावली आहे. रक्त दिल्यानंतर जशी पट्टी लावतात तशी पट्टी, आणि ती पट्टी सरकारच्या हाताला नसते. कान्हा सरकारला विचारतो, तुम्ही खरंच सखीला रक्त दिलंय ना? सरकारला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, तू अशी संशयाची भूतं नाचवत बस आणि मी तुला उत्तर द्यायला बांधील नाहीये. तू आणि गौतम स्वतःची पायरी ओळखून माझ्याशी बोलायचं, मला प्रश्न विचारायचे आणि मला प्रश्न विचारायची हिंमतच नाही करायची. त्यामुळे कान्हा आणि गौतम खूप चिडतात. कान्हा रागारागाने बाजूला निघून जातो. सरकार नर्सला इशारा करते, ती तेजस्विनीला घेऊन जात असते. त्याच वेळेस तेथे परशुराम येतो आणि म्हणतो, सरकार चांदेकर बिल्डरचा कॉल आला होता, त्यांना लवकरात लवकर आपल्याशी मीटिंग करायची आहे. सरकार सांगते, त्यांना आत्ता फोन कर आणि मीटिंग लाईनअप कर आणि तू गाडी काढ. परशुराम हो म्हणतो आणि सरकार परशुरामबरोबर तेथून निघून जाते. तेजस्विनीलाही सरकारची नर्स तेथून कालकोठडीत घेऊन जात असते, पण काही करून मला आज माझ्या मुलीला पाहायचंय असा विचार करून तेजस्विनी एक प्लॅन बनवते आणि या नर्सला म्हणते, मला खूप तहान लागली आहे, मला पाणी प्यायचंय. नर्स म्हणते, ठीक आहे, तेथे वॉटर कूलर आहे, पाणी पिऊन घे. तेजस्विनी या वॉटर कूलरपर्यंत येते तेव्हा ही नर्स मोबाईल वापरू लागते. तेजस्विनीला दिसतं की I C C U येथेच आहे, सरकारसुद्धा येथे नाहीये, आपण सखीला पाहू शकतो. आणि ती हळूहळू या I C C यूपर्यंत जाऊ लागते. नर्स मोबाईलच वापरत असते, पण नर्सने पाहण्याआधी पटकन सखीला पाहण्यासाठी ही तेजस्विनी पुढे धावते आणि त्याच वेळेस एका वॉर्डबॉयबरोबर तिची धडक होते. त्यामुळे ती खाली पडणार तर कान्हा तिला सावरतो. कान्हा हा तेजस्विनीच्या डोळ्यात पाहू लागतो. तेजस्विनीच्या तोंडावर मास्क असतो, पण कान्हा आणि तेजस्विनी एकमेकांच्या खूप जवळ असतात.
सरकारची नर्स हे पाहत असते. कान्हाला संशय येतो की हे डोळे माझ्या ओळखीचे, ही व्यक्ती माझ्या ओळखीची आहे. आणि तेजस्विनीला सुद्धा वाटतं की आपण या व्यक्तीला आपली खरी ओळख सांगायला पाहिजे. तेजस्विनी ही चक्क स्वतःच्या चेहऱ्यावरचा मास्क खाली करू लागते. ती कान्हाला सांगणार की मी तेजस्विनी आहे, पण त्याच वेळेस ही नर्स लगेचच तेजस्विनीला अडवते. डॉक्टर तेथे येतात आणि म्हणतात, कान्हा, सखीला शुद्ध आली आहे. हे ऐकून कान्हाला आश्चर्याचा धक्काच बसतो. तो खूप खुश होतो आणि तो तेजस्विनीला सोडून देतो. आणि तोपर्यंत ही बाई, ही सरकारची नर्स तेजस्विनीला जबरदस्तीने तेथून घेऊन जाते. कान्हा हा मागे वळून पाहतो, पण तोपर्यंत तेजस्विनी तेथून गायब झालेली असते. ती बाई कोण होती हाच प्रश्न त्याला पडतो. इकडे सखीला शुद्ध आलेली असते. सगळेजण I C C यूमध्ये आलेले असतात आणि सरकार तेथे नसते. दाभाडे मावशी सखीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि म्हणते, साईबाबांच्या आशीर्वादाने तू बरी झालीये, इतक्या मोठ्या संकटातून बाहेर पडली. तर गौतम म्हणतो, माझी बबडू फायटर आहे फायटर, अशा छोट्या मोठ्या संकटांना ती घाबरत नाही, लढते आणि त्यातून बाहेर पडते. तर सखीला मात्र आपल्या आईचीच आस असते. ती विचारते, सरकार नाही आली का? तर दाभाडे मावशी आणि गौतम सांगतात, नाही, ती नाही आली आहे. सखीला खूप वाईट वाटतं. सखी दुःखी होऊन म्हणते, ॲज एक्सपेक्टेड, मला माहीतच होतं मी मेले जरी ना तरी ती यायची नाही. तर गौतम म्हणतो, आज तसं नाहीये, तुझा जीव धोक्यात होता, तुझा खूप ब्लड लॉस झाला होता, म्हणून सरकारनेच तुला रक्त दिलंय आणि तुझा जीव वाचवलाय. हे ऐकून सखीला खूप आनंद होतो. सखी म्हणते, खरंच का, तिने स्वतःच्या इच्छेने मला रक्त दिलं की काय झालं? तर गौतम सांगतो, आधी तर सरकार तुला रक्त द्यायला तयार नव्हती, पण त्यानंतर तिने तुला रक्त दिलं आणि तुझा जीव वाचवला. सखी खुश होते आणि म्हणते, मला तर असं झालंय कधी माझी आई येथे येईल आणि मी तिला घट्ट मिठी मारेल आणि thank you म्हणेल. सरकारमधील आई जागी झाली माझ्या अपघातामुळे, त्याचा मला खरंच खूप आनंद झालाय. सखी खुश आहे म्हणून दाभाडे मावशी, गौतम यांना सुद्धा आनंद झालेला असतो. त्याच वेळेस कान्हा तेथे येतो आणि म्हणतो, आपण येथे गर्दी का करतोय, आपण सगळे बाहेर जाऊया, सखीला आराम करू देऊया. तर सखी चिडून म्हणते, एवढ्या वेळेस गर्दी नव्हती, पण तू आलाय ना त्यामुळे जास्त गर्दी झालीये, तू जा, तेवढीच गर्दी कमी होईल. कान्हाला खूप वाईट वाटतं. कान्हा म्हणतो, ठीक आहे, मी बाहेर जातो. पण दाभाडे आणि मावशी आणि गौतम म्हणतात, आपण सगळे बाहेर जाऊया, कान्हा येथे थांबेल. कान्हा एकटाच तेथे थांबतो, पण सखीला त्याच्याकडे पाहण्याचीही इच्छा नसते. सखी ही तोंड फिरून घेते, पण कान्हा मात्र तिची काळजी करत असतो. सखी बरी आहे की नाही अशीच त्याला काळजी वाटत असते. तर मैत्रिणींनो, खरंच आजचा एपिसोड खूप भारी होता, खूप इमोशनल होता.
सखी बरी झालीये, शुद्धीवर आलीये याचा आनंद तर आहेच, पण तेजस्विनीला आपल्या मुलीला एक झलकसुद्धा पाहता आलं नाही त्याचं दुःख आहे. आणि आजच्या एपिसोडमध्ये सरकारचं कपटी रूप आपल्याला पाहायला मिळालं. ती किती विकृत बाई आहे हे आपल्याला पाहायला मिळालं. आपल्या स्वतःच्या सख्ख्या बहिणीबरोबर आजपर्यंत तिने जे जे काही केलंय ते तर माफ करण्यायोग्य नाहीये, पण एका आईला आपल्या मुलीला एक झलकसुद्धा तिने पाहू दिलं नाही. जर सरकारने तेजस्विनीला सखीला पाहू दिलं असतं तर काय फरक पडला असता, पण तिच्या मनात, सरकारच्या मनात तेजस्विनी आणि सखीबद्दल एवढा राग आहे की त्यांना तडपायचं आणि त्यांना त्रास द्यायचा एवढाच तिने विचार केलाय. आणि हे पाहायला खरंच खूप वाईट वाटलंय. पण आज ना उद्या सरकारला तिच्या पापांची फळं भोगावी लागणारच आणि एका आईचा तळतळाट तिला नक्कीच लागेल आणि तिचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊन जाईल एवढं मात्र नक्की. मैत्रिणींनो, आजचा एपिसोड तर खूपच भारी होता, परंतु पुढच्या एपिसोडमध्ये याच्यापेक्षा मोठा ट्विस्ट येणार आहे. lapandav मालिकेतला आजपर्यंतचा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात भारी ट्विस्ट, ज्यामुळे ही मालिका पूर्णपणे बदलून जाईल. सखी आणि कान्हाचं नातं पूर्णपणे बदलून जाईल, सरकारचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. कारण पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी ही हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होऊन घरी परतणार, तेव्हा सरकार ही तिला टोमणे मारत असेल की शेवटी तू याच घरात परत आली. तेव्हा सखी मात्र सखी सदन चाळीचे गोडवे गाईल, तेथील लोकांचे गोडवे गाईल. त्यामुळे सरकारला खूप राग येईल आणि सरकार ही चक्क स्वतःच्या पायावरच कुऱ्हाड मारून घेणार. ती ओव्हर कॉन्फिडन्समध्ये सरकार ही सखीला म्हणणार की तुला तुझ्यावर स्वतःवर खूप विश्वास आहे ना, त्या सखी सदन चाळीतील लोकांवर खूप विश्वास आहे ना, मग एक काम कर, मी तुला एका महिन्याचं चॅलेंज देते. पुढील एक महिना तीस दिवस तू त्या सखी सदन चाळीमध्ये जाऊन राहायचं आणि ते सुद्धा माझ्या प्रॉपर्टीतला एकही रुपया न वापरता तू त्या सखी सदन चाळीत जाऊन राहायचं. मग तू कशी सर्वाईव्ह करते, तेथे कशी राहते मी ते पाहते. जर तुला तेथे राहता आलं तर तू जे म्हणशील ते त्यासाठी मी तयार होईल. पण जर या तीस दिवसांच्या आत तू पुन्हा या घरात परत आली, तुला त्या चाळीत नाही राहता आलं तर मग मी जे म्हणेल ते, तुला कान्हाबरोबरचं लग्न मान्य करावं लागेल, त्याला घटस्फोट देण्याचा विचार सोडून द्यावा लागेल आणि या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या कराव्या लागतील. हे ऐकून सखी खूप खुश होईल. सरकार ही चॅलेंज देण्यासाठी हात पुढे करेल तर सखी तिच्या हातावर हात ठेवेल आणि हे चॅलेंज ॲक्सेप्ट करेल आणि म्हणेल, चॅलेंज ॲक्सेप्टेड, मला तुमचं हे चॅलेंज मान्य आहे आणि मी पुढील तीस दिवसांसाठी सखी सदन चाळीत राहून दाखवणार, तुमचा एकही रुपया न वापरता. आणि ती कान्हाला म्हणेल, चला आपल्याला आपल्या माणसांमध्ये आपल्या आवडीच्या ठिकाणी जायचंय. तर मैत्रिणींनो, खरंच हा खूप भारी ट्विस्ट आहे. आता पुढील तीस दिवस सखी ही कान्हाबरोबर सखी सदन चाळीत राहायला जाणार आहे आणि या तीस दिवसांमध्ये खरंच सखी सदन चाळीतील माणसं सखीची खूप काळजी घेतील. सखीला थोडा त्रास होईल, कारण चाळीतील जीवन हे सरकारच्या बंगल्यातील आयुष्यापेक्षा खूप वेगळं आहे. पण सखीला कुणी काहीच त्रास होऊ देणार नाही, तिला फुलाप्रमाणे जपतील एवढं मात्र नक्की. आणि याच काळामध्ये कान्हा आणि सखी यांच्यातील नातंसुद्धा सुधारेल आणि कान्हाचा खरा चेहरा सखीला कळणार की कान्हाने जरी सरकारच्या बा सांगण्यामुळे तिच्याशी लग्न केलं असलं, तो घरजावई बनला असला तरी त्याचीही काहीतरी मजबुरी होती आणि तो मनाने खूप चांगला आहे, त्याचं सखीवर खूप प्रेम आहे. मग सखीचं सुद्धा कान्हावरचं प्रेम पुन्हा एकदा जागृत होईल आणि या मालिकेमधला सगळ्यात भारी ट्विस्ट येईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? हे जे नवीन नवीन ट्विस्ट येत आहे ते आवडतायत ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.